औसा शहरात होत असलेल्या बोगस कामाची चौकशी करून विकास कामे अंदाजपत्रकानुसार करण्याकरता निर्देश देणे, तसेच साल 2023 ते 2024 मधील औसा नगर परिषदेच्या बोगस कामाची चौकशी IIT मुंबईच्या थर्ड पार्टी संस्थेकडून करण्यात यावी, अशी माहिती वंचित बहुजन आघाडीच्या वतीने औसा येथील शासकीय विश्रामगृह येथे पत्रकार परिषदेत केली.
अनेक निकृष्ट निष्कृष्ट कामाच्या संदर्भात आज पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आलं होतं. अनेक औसा शहरात अनेक कामं चालू आहेत. सध्या नालीचे असेल, रोडचे असेल, पण एकही काम दर्जेदार किंवा ज्या नियमाप्रमाणे व्हायचं आहे ते होत नाहीत. तसेच अनेक नाल्याचे कामंसुद्धा आणि बोगस होतात आणि नाल्याचे कामं एक महिना दीड महिना झाले की लगेच पडत आहेत आणि जे कामं झालेले आहेत ते आता सध्या असे दिसत आहेत की 4-4, 5-5 वर्ष झाले असे दिसत आहेत. तसेच औसा शहरातील घनकचऱ्याचा जे विषय आहे त्यांचं टेंडर संपूनही त्यांनी त्याच कंपनीला निविदा न काढता, टेंडर न देता गपचूपपणे आपल्या घोळमेळ करून त्याच कंपनीला दिले आहे. तसेच औसा शहरातील घनकचऱ्याच्या याच्यावरील सध्या मोटर आणि ही चोरीला गेले, पण तिचाही आज आतापर्यंत गुन्हा दाखल झालेला नाही. म्हणून आम्हाला सध्या औसा शहरात 2 वर्षापासून प्रशासक आहे, पण अशा अनेक कामावर या मुख्याधिकारी असू द्या, औसाचे लोकप्रतिनिधी असू द्या, यांचं या लक्ष नाही. अनेक कामं निकृष्ट दर्जाचे होत आहेत, पण याकडेही या दोघांचं लक्ष नाही. कोट्यावधीचा निधी शहरामध्ये आलेला आहे आणि कामं होत आहेत, पण एकही काम दर्जेदार होत नाहीत. तर आमची मागणी आहे की हे सर्व कामाची चौकशी झाली पाहिजे. त्याची चौकशी थर्ड पार्टी IAS यांच्याकडून होऊन या कामाची सखोल चौकशी झाली पाहिजे. अन्यथा आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या वतीने जर नाही झाले तर आम्ही याच्या विरोधात आम्ही.